तर हे होतं ऑपरेशन सिंदूर आणि खरंच या ऑपरेशन सिंदूरमुळे आपल्या भारतानं जे शस्त्रसंधीचं उद्दिष्ट होतं, जे उद्दिष्ट ठेवलं होतं ते साध्य झालंय का असा प्रश्न मग आम्ही यावेळेस पोलमध्ये घेतला. तर त्यामध्ये पोल काय म्हणतोय ते आपण बघूया. सामचा पोल, महाराष्ट्राचा पोल आपण बघतोय. ऑपरेशन सिंदूर नंतरच्या शस्त्रसंधीमुळे भारताचं उद्दिष्ट साध्य झालं का असा आमचा प्रश्न होता आणि उत्तर तुमच्या समोर आहेत. 68% लोकांना होय असं वाटतंय, आपलं उद्दिष्ट ऑपरेशन सिंदूर नंतरच्या शस्त्रसंधीमुळे साध्य झालं असं 68% लोकांना वाटतंय, तर 29% लोकांनी नाही असं म्हटलेलं आहे, तर 3% लोकांना सांगता येत नाही असं त्यांनी आपलं मत नोंदवलेलं आहे. तर हा महाराष्ट्राचा पोल आहे, हा महाराष्ट्राचं उत्तर आहे आणि आपण बघतोय ऑपरेशन सिंदूर नंतरच्या शस्त्रसंधीमुळे भारताचं उद्दिष्ट साध्य झालं का हा प्रश्न महाराष्ट्राला केल्यानंतर महाराष्ट्रानं दिलेलं हे उत्तर आपल्या समोर आहे.